Kumbh Rashi. कुंभ राशीच्या व्यक्ती बुद्धिमान व आत्मविश्वासू असतात. कोणतेही काम या व्यक्ती पूर्ण मेहनतीने व मन लावून करतात. बुद्धिमत्तेच्या जोरावर या व्यक्ती प्रत्येकच क्षेत्रात आघाडीवर असतात. या व्यक्ती आतून एक व बाहेरून वेगळ्या दिसतात. आपले दुःख त्या इतरांना सहसा सांगत नाहीत. आर्थिक बाबतीत वर्षाची सुरुवात सर्वसामान्य राहील. शनीच्या साडेसातीमुळे खूपच सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. अनावश्यक खर्च आपण टाळले पाहिजेत. यावर्षी अचानक काही खर्च वाढतील, यामुळे तुमचे बजेट बिघडू शकते. कुटुंबावर जास्तीचा खर्च होईल. कुणालाही पैसे उसने उधार देणे कटाक्षाने टाळावे. एप्रिल नंतर गुरु चौथ्या स्थानात प्रवेश करेल, यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. एप्रिल नंतर आपण गुंतवणूक करण्यास सुरुवात करावी. जमीन, वाहन, घर यापैकी काही घेण्याच्या विचारात असाल तर एप्रिल नंतर त्यासाठी चांगला काळ आहे. वर्षाच्या सुरुवातीला नोकरी व्यवसायात जोखमीचे निर्णय घेणे टाळावे. व्यवसायात वर्षाची सुरुवात चांगली होईल. सातव्या स्थानात गुरु व शनीच्या एकत्र येण्यामुळे तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगला नफा मिळेल. एप्रिल मे नंतर नोकरी करणाऱ्यांना बढती आणि इच्छित ठिकाणी बदली मिळू शकते. एप्रिल मे नंतरच्या काळात तुम्ही नोकरीत मोठे निर्णय घेऊ शकता, परंतु नवीन नोकरी शोधण्यासाठी हे वर्ष फारसे चांगले नाही. व्यवसायात जास्तीच्या फायद्याची अपेक्षा करू नका. जर भागीदारीत व्यवसाय करत असाल तर सावधगिरी बाळगा. नोकरीच्या ठिकाणी आपल्या विरोधकांपासून अत्यंत सावध राहा व आपल्या योजना कुणालाही सांगू नका. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष सामान्य असेल. यश मिळवण्यासाठी तुम्हाला जास्तीचे परिश्रम करावे लागतील. यावर्षी आळशीपणा बाजूला ठेवून अभ्यास केल्यास विद्यार्थ्यांना नक्की यश मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष फारसे चांगले जाणार नाही. साडेसातीमुळे आरोग्याच्या किरकोळ तक्रारी सतत जाणवत राहतील. कोणताही आजार अंगावर काढू नका, नाहीतर आजार वाढू शकतो. संतुलित आहार आणि नियमित व्यायाम केल्यास शारीरिक व मानसिकदृष्ट्या खूपच फायद्याचे ठरेल. कौटुंबिक बाबतीत वर्षाची सुरुवात सामान्य राहील. साडेसातीच्या प्रभावामुळे कुटुंबात तुमची चिडचिड वाढेल, परंतु शांत राहून शनिवारी उपवास केल्यास मनस्थिती सुधारेल.
एप्रिलपासून चौथ्या स्थानात गुरुच्या संक्रमणामुळे कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. तुम्हाला कुटुंबाकडून पूर्णपणे सहकार्य मिळेल. सासरच्या नातेवाईकांशी संबंध आपुलकीचे राहतील. मुलांच्या बाबतीत हे वर्ष सामान्य राहील. मुलांच्या आरोग्याच्या तक्रारी जाणवतील, परंतु शिक्षणात मुले त्यांच्या मेहनतीच्या जोरावर पुढे जातील आणि बुद्धिमत्तेने त्यांचे ध्येयही साध्य करतील.